भाडे करार 2025 लागू, घर मालकाला होणार 5000 रुपये दंड. केंद्र सरकारने देशभरात भाडे करार 2025 हे नवीन नियम लागू केले आहेत. त्यामुळे घर मालक आता मनमानी पद्धतीने भाडेवाढ करू शकत नाही. सोबत डिपॉझिट किती असावं हे देखील ठरवण्यात आलंय. नोकरी, शिक्षण आणि इतर कारणांमुळे आपण घर भाड्याने घेत असतो, पण डिपॉझिट किंवा रेंटवरून मतभेद होत असतात. त्यामुळे केंद्र सरकारने नवीन नियम लागू केले आहेत. या नियमामुळे घर मालक आणि भाडेकरू यांच्यातील वाद कमी होतील. आता प्रत्येक भाडे करार 2 महिन्यांच्या आत नोंदणीकृत करणं बंधनकारक असणार आहे. ही नोंदणी राज्य सरकारच्या ऑनलाईन प्रॉपर्टी रजिस्ट्रेशन वेबसाईटवर करता येणार आहे. जर या काळात तुम्ही नोंदणी केली नाही तर घर मालकाला 5000 रुपयांचा दंड भरावा लागणार आहे. यासोबतच सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून फक्त 2 महिन्यांचं भाडं घेता येणार आहे. जर घर मालकाला भाडेवाढ करायची असेल तर भाडेकरूला त्या संदर्भातली नोटीस देणं बंधनकारक करण्यात आलं आहे. म्हणजे मनमानी पद्धतीने घर मालक भाडेवाढ करू शकत नाहीत. आणि जर घर मालकाला भाडेकरूला घरातून काढायचं असेल तर त्याला योग्य नोटीस आणि कायदेशीर प्रक्रिया करूनच भाडेकरूला काढता येईल. भाडेकरूने जर सलग 3 महिने भाडे थकवलं तर घर मालक त्याविरोधात ट्रिब्युनलकडे जाऊ शकतात. बऱ्याचदा घर मालक आणि भाडेकरू यांच्यात डिपॉझिट किंवा रेंटवरून मतभेद होतात. त्यामुळे केंद्र सरकारने नवीन नियम लागू केलेत. या नियमामुळे घर मालक आणि भाडेकरू यांच्यातील वाद कमी होण्यास